गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही बघत असाल मी कुठे आहे, तर मी बस स्टॉपला आलेले आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी गावाला एका महत्त्वाच्या कामासाठी आले होते, तर आज ते महत्त्वाचं काम पूर्ण होणार आहे. टचवूड, आज ते काम पूर्ण झालं पाहिजे. तर मी त्या कामासाठीच चाललेली आहे वाड्याला. आणि ॲक्च्युली झालं काय, आज मला थोडा उशीर झालेला आहे. तर आता 9 वाजलेत, तर 9ची बस येते. पण ॲक्च्युली कसं माहिती आहे का, आपल्याला 9ची बस पकडण्यासाठी सकाळी 8:30ला इथे बस स्टॉपवरती यावं लागतं. तर ती बस कधी 8:30ला येते, कधी 8:45ला येते, कधी 9ला पण येते, कधी 9:15ला पण येते. तिथे टायमिंग असं फिक्स नाही, पण ती 9ची बस आहे. तर माझ्या जोडीला पप्पा पण येणार होते, पण पप्पांना एका महत्त्वाच्या कामासाठी जायचं होतं म्हणून ते लवकर निघाले 8:30 वाजता. ते 9च्या बसने जाणार होते. मी पप्पांना बोलले तुम्ही चला पुढे, मी येते पाठीमागे. पण मला पप्पा इथे दिसत नाही आहे. त्या अर्थी 9ची बस गेलेली आहे आणि इथे कोणी दिसत नाही आहे बस स्टॉपवरती. तर मी सुद्धा आता पुढे चालत चाललेली आहे. तर माझ्या जोडीला आता ज्ञानेश येणार होता, पण मी त्याला नाही घेतलं जोडीला, कारण मला पटापट कामं करायची आहेत. तुम्हाला माहिती आहे लहान मुलांचं कसं असतं. त्याला यायचं होतं, पण त्याला बोलले की नको बाळा येऊ, मी पटापट कामं करून घेते. तर तुम्ही इकडे बघू शकतात पूर्ण रस्ता मोकळा आहे. आणि तुम्ही इकडे या साईडला बघू शकतात की मधी रोड आहे, दोन्ही साईडला झाडं आहेत, ऊन आहे पण सावली पण तेवढीच आहे, तेवढी हवा पण तेवढीच आहे, त्याच्यामुळे ऊन जाणवत नाही आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता ह्या साईडला छान मस्त मस्त त्यांनी ना नांगरणी बोलतात ना ती केलेली आहे, म्हणजे माती आहे ना ती मोकळी केलेली आहे. पाऊस पडला की मग छान असं ती माती ओली होते. तर इथे बहुतेकांनी जी ना ट्रॅक्टरच्या साहाय्याने ही जी माती ना पूर्णपणे मोकळी केलेली आहे शेती करण्यासाठी. तर आता मी इथे फाट्यापर्यंत चालत जाईल आणि आता बघू मला ऑन the way चालता चालता जर एखादी रिक्षा वगैरे भेटली तर मग मी रिक्षाने जाईल, नाही तर फाट्यापर्यंत जाईल. तर एक इथे फाटा आहे, त्या फाट्यापर्यंत जाईल. मग तिथे डुगडुगी भेटली तर त्या डुगडुगीत बसून मग पुढे मी खंडेश्वर नाक्यावरती जाईल.
आणि खंडेश्वर नाक्यापासून 15 मिनटं पुढे चालत गेलो की मग वाडा आहे, वाडा बोलतात असं आहे. खूप छान वातावरण आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे खूप अशी शेतं आहेत की त्यांनी ट्रॅक्टरच्या साहाय्याने त्याची जी माती आहे ती पूर्णपणे मोकळी केलेली आहे. आता पावसामुळे ही माती छान मस्त ओली होईल, म्हणजे शेतीसाठी किंवा आपलं पुढे पाऊस पडल्यानंतर लगेच शेती करण्यासाठी ते तयारीत असतात. आणि ते या मावशी आहेत समोर रोडवरती, त्यांनी इथे ना बकऱ्या चारायला आणलेल्या आहेत. इथे गाईचं छोटंसं पिल्लू पण आहे. बघा कसं ते आणतंय ते. हे बघा इकडे या साईडला इकडे या मावशी आहेत, त्यांनी बकऱ्या चारायला आणल्यात त्यांनी. मावशी, बस गेली का नऊची? गेली ना? अरे बापरे. इथे मला फाट्यावरती भेटेल ना डुगडुगी? हा ना, असं आहे. यांच्या या मावशी आहेत आणि मावशीने बकऱ्या चरायला आणल्यात. चला तर आता आपण जाऊ पुढे चालत चालत. आणि तुम्ही तिकडे पण बघू शकता, तिकडे पण ना आपली माती मोकळी करायला लावले, नांगरणी करायला लावले तिकडे पण. हो, तुम्ही इकडे बघू शकतात, हे ना कसलं झाड आहे, हे पिंपळ आहे वाटतं, हे आंबा आहे, पिंपळ आहे, पण याच्यावरती हे बघा ना कसं गेलेलं आहे. हे बघा बकऱ्या. चला तर हे आंब्याचं झाड आहे आणि खूप छान मस्त सावली आहे. तशा रस्त्याला खूप असे आंबे आहेत, त्यानंतर मग बोरीची झाडं आहेत, त्याचबरोबर इथे मोठे मोठे अशी तारगोळे असतात ना, ते ताराची झाडं आहेत आणि त्याची सावली रस्त्यावरती पडते, रोडवरती पडते. तर चला आपण जाऊ आता पुढे. पप्पा जर कधी असले ना आणि पप्पांनी समजा चुकून बस वगैरे गेली असेल ना, तर पप्पा काय करतात माहिती आहे का, अशी अरे अरे म्हणजे असे कशी आता ही फोर व्हीलर गेली तर पप्पा त्या फोर व्हीलरमध्ये लिफ्ट मागतात. कारण कसं माहिती आहे का, ह्या सगळ्या गावातल्याच गाड्या म्हणजे गावातलेच गावकरी असतात आणि त्यांच्याच गाड्या असतात. आणि पप्पांचं कसं आहे, ते बालपण गेलेलं आहे, त्यामुळे पप्पांना चांगलं ओळखतात सगळेजण. तर पप्पांनी लिफ्ट जरी मागितली तरी देतात.
सो या सगळ्या गोष्टी आहेत, असं आहेत. तर बघू मला रिक्षा भेटते की नाही इथून. आणि तुम्ही इथे बघू शकतात, खूप छान मस्त असा नजारा आहे. सगळीकडे हिरवळ आहे आणि आज सकाळी सकाळी पाऊस पण पडला. मी पुढे चालते, माझ्या पाठीमागे बकऱ्यासुद्धा येत आहेत. हे बघा. आणि हे जे गवत आहे ना हे, तर त्या बकऱ्या असंच गवत खातात, त्यांचा हा चारा आहे. तर चला आता आपण पटापट चालत जाऊया. मस्त थंड हवा सुटलेली आहे, सावली पण आहे आणि हा आजूबाजूचा नजारा बघून खूप छान वाटतं. म्हणून कधीतरी एकदा अशी वॉकिंग केली पाहिजे.
तर मला <clears throat> मी थोडा अर्धा रस्ता पार केल्यानंतर मला एक रिक्षा भेटली. मग मी त्या रिक्षाने आलेली आहे इथे खंडेश्वर नाक्यावरती आणि रिक्षा येत जात असतात वगैरे. तर रिक्षा भेटली, मी रिक्षाने डायरेक्ट आली खंडेश्वर नाक्यावरती. तिथून मी आता इथे चालत आलेली आहे. तर हे पुरवठा शाखा आहे, इकडे असं मोठं ऑफिस आहे आणि इकडे पोलीस स्टेशन वगैरे आहे. इथे सगळं एकत्रच आहे. तुम्ही जर बघत असाल ना तर इकडे पोलीस स्टेशन आहे. हे बघा, पोलीस स्टेशन आहे. इथे तलाठी वगैरे आहे समोर आणि इथे हे. तर आता मी इथे थोडा वेळ बसेल. इथे झाड आहे, तिथे झाडाखाली बसेल. 10 वाजता ऑफिस ओपन होतं आणि मग माझं काम झालं का मग मी इथून निघेल. आणि बघू मला काय थोडीफार खरेदी करायची आहे, ती खरेदी करेल आणि मग मी घरी जाईल. आता इथे बसते आणि खूप थंड हवा आहे. गुड आफ्टरनून गाईज, दुपारची वेळ आहे. तर तुम्ही आता बघू शकता आता 2 वाजलेले आहेत आणि मी finally आत्ता घरी आलेली आहे. तर मी सकाळी 9:30 वाजता त्या ऑफिसमध्ये पोचली, रेशन कार्डच्या ऑफिसमध्ये पोचली. तिथे तुम्ही बघितलं असेल, तिथे ना ते मोठं असं एक हे कार्यालय आहे, तिथेच पोलीस स्टेशन आहे, आतमध्ये तहसीलदार आहे, तिथेच तलाठीसुद्धा आहे आणि एका साईडला रेशन कार्ड ऑफिससुद्धा आहे. असं ते मोठं ग्राउंड आहे आणि तिथे सगळे ऑफिस आहेत. आणि मी तिथे सकाळी 9:30 वाजता पोचली. 9:30 ते मी तिथे 1:30 वाजेपर्यंत होती. आता मी तुम्हाला सांगते, 10:30ला ऑफिस ओपन झालं आणि मी जेव्हा आतमध्ये ऑफिसमध्ये गेले ना तेव्हा त्यांची प्रिंट मशीन बंद होती. तेव्हा ते बोलले की तुम्ही 12 वाजता या, 12 वाजता प्रिंट मशीन चालू होईल. मग मी बाहेर बसून होती झाडाखाली, जिथे कडप्पा होता तिथे. 12 वाजता आतमध्ये गेली तेव्हा त्यांनी प्रिंट काढून बघितली, पण प्रिंट निघत नव्हती, पूर्ण ब्लँक येत होती. पुन्हा 1 तास थांबली, 12:30 1:15पर्यंत थांबली. नंतर मग मला आवाज दिला त्यांनी, तेव्हा मी जाऊन बघितलं, त्यांनी मला प्रिंट काढून दिले. म्हणजे 1:15 वाजता त्यांनी मला प्रिंट काढून दिली. आता मी ज्या कामासाठी इथे आली होती पप्पांच्या जोडीला, आईच्या जोडीला, तर ते finally ते काम पूर्ण झालेलं आहे. तर पप्पांचं जे रेशन कार्ड होतं बदलापूरचं, ते पप्पांनी इथे वाड्याला ट्रान्सफर केलं होतं. तिकडून ट्रान्सफर केलं ऑनलाईन आणि ऑफलाईन. तर आता ऑनलाईन पण झालेलं आहे, ऑफलाईन पण झालेलं आहे असं. आणि त्यानंतर मग आपलं ऑनलाईन नंतर ऑफलाईन झाल्यानंतर मग आपल्याला रेशन कार्ड भेटतं. तर मग मला आज पप्पांना रेशन कार्ड भेटलेलं आहे, त्याची प्रिंट भेटलेली आहे. आता आपला जसं ओरिजिनल रेशन कार्ड असतं तर इथे तसा रेशन कार्ड भेटत नाही. आता तुमचे जे जुने रेशन कार्ड असतील ऑरेंज कलरचे किंवा काही काहींचे येलो कलरचे असतात, काही काहींचे ऑरेंज असतात, काही काहींचे व्हाईट कलर असतात, पूर्ण असं बुक असतं त्या बुक टाईप असतात. आता तसे नाही आहेत. आता मी तुम्हाला दाखवणार आहे की ना आता ऑनलाईन प्रिंट भेटते, त्याच्यावरती सही शिक्का असतो, ते रेशन कार्ड आहे, ऑनलाईन रेशन कार्ड. तुम्हाला मी दाखवते पप्पांना कशा म्हणजे पप्पांना कुठलं रेशन कार्ड भेटलेलं आहे ऑनलाईन. तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीने ऑनलाईन रेशन कार्ड भेटतं हे बघा. आणि असा गव्हर्मेंटचा शिक्का भेटतो. हे अशा पद्धतीने आपल्याला रेशन कार्ड भेटतं. तर तुम्ही बघू शकतात की अशा पद्धतीने ही रेशन कार्डची ऑनलाईन प्रिंट काढून दिली जाते आणि याच्यावरती आता काम चालवलं जातं. आणि जे आधी आपल्या आधीचं जे रेशन कार्ड भेटायचं ना ऑरेंज, येल्लो, व्हाईट, आता तसं भेटत नाही. आता तुम्हाला असं ऑनलाईन प्रिंट भेटेल तुम्हाला जर तुम्ही नवीन रेशन कार्ड काढत असाल तर. पप्पांचं जुनंच होतं पण ते फक्त इकडे ते ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. finally मी ज्या कामासाठी आली होती ना ते काम finally झालेलं आहे. बस हेच की मला पप्पांचं रेशन कार्ड करून द्यायचं होतं आणि निम्मे काम पप्पांनी केलेलंच होतं, मला फक्त उरलं थोडंफार काम करायचं होतं, ते मी करून घेतलेलं आहे. आणि जेव्हा माझं रेशन कार्ड काढायचं होतं ना तेव्हा मी लिटरली एक वर्षभर मला माझं रेशन कार्ड मला काढण्यासाठी पूर्ण एक वर्ष लागलेलं आहे आणि मी पूर्ण एक वर्षभर फेऱ्या मारलेल्या आहेत.
सो गाईज, मी खूप थकलेली आहे. मी काहीच खाल्लेलं नाही. आता जाते, हातपाय धुते, जेवते, थोडा वेळ आराम करते, कारण खूप दमले आणि मी काहीच खाल्लं नाही आहे. फक्त मी तिथे माझं हे काम झाल्यानंतर ना मी फक्त एक ग्लास ज्यूस पिले. चला तर आता आराम जेवते आणि आराम करते. घ्या, तुमच्यासाठी सरप्राईज आहे पप्पा. घ्या तुमचा रेशन कार्ड.
सरप्राईज आला खरंच तुझ्या हस्ते झालं माई.
बघा, असं रेशन कार्ड आहे.
काय लावलं तू बक्षीस घे माझ्याकडे.
मला काय नको बक्षीस. ते बघा, आधी चेक करून घ्या सगळं व्यवस्थित आहे की नाही.
काय याची झेरॉक्सची पण तू मॅनेज केली,
आहे बघा. हां,
तेही दिले काय?
नाही, मी काढून घेतलं. तुमचं काम झालं finally. ओके. आणि असा ऑनलाईन असा आहे पप्पा.
मग या ऑनलाईन ऑन असं असतं काय?
हां, अशी प्रिंट भेटणार बा तुम्हाला आता.
मग घडीवाला ते कार्ड नाही.
गुड इव्हिनिंग गाईज, संध्याकाळची वेळ आहे. मी आता जस्ट झोपून उठले आणि जस्ट हातपाय वगैरे धुतले आणि इथे मी <laughs> याचं लेबल बघू शकता कपाचा, अजून निघालेला नाही आहे, तसं तसाच आहे. तर इथे मी ब्लॅक टी घेतलेला आहे. मी नेहमी ग्रीन टी घेते. तर मला थोडा ना खोकला झालेला आहे ना, त्याच्यामुळे मला म्हणून इथे मी ब्लॅक टी घेतलेला आहे. आता माझा खोकला व्यवस्थित आहे असं वाटतं की हां, आता ह्या चहामध्ये मी आलं टाकलेलं आहे, खूप सारा आलं टाकलेला आहे आणि मी असा कोरा चहा घेतलेला आहे. तर गाईस, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मी आता चहा पिते आणि चहा पिऊन झाल्यानंतर मग उद्या परतीचा प्रवास करायचा आहे. तर उद्या सकाळी 6ची बस आहे मला इथून वाड्याला जायला आणि मग तिथून मग मी कल्याण बसला जाईल. तर त्यासाठी मग आता तर मी आता चहा घेईल आणि चहा घेतल्यानंतर मग आता बॅग वगैरे पॅकिंग करेल. सगळे कपडे वगैरे बॅग वगैरे सगळी पॅकिंग आताच करून ठेवेल, म्हणजे उद्या सकाळी निघायला बरं. चला तर बाय बाय.